तर नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो, आपले स्वागत आहे शेतशिवार या यूट्यूब चॅनलवरती. तरी आपल्या सर्व डिमांडीवरती आज आपण पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे शेतकरी मित्रांनो, तो म्हणजे मक्का व्हरायटी 3302 या व्हरायटीचा. तरी आपण व्हिडिओमध्ये बघू शकता की मक्का ही एक महिन्याचं पीक म्हणजे एक महिन्याची लागवड केलेली असून ही मक्का आता इतकी मोठली झालेली आहे मित्रांनो. हे मक्काची लागवड करून फक्त एक महिना झालेला आहे मित्रांनो. हे बघू शकता आपण, हे मक्काची हे बघा आता इतकी वाढलेली आहे ती. आता हे म्हणजे आपण खास करून रोटावेटर न मारता, हे बघा आता आपलं पहिले धासं उभे आहे मित्रांनो. आपण पहिले रोटावेटर न मारता त्याच्यातच लागवड केलेली आहे मित्रांनो, पट्टा पद्धत या प्रकारे. हे बघा आपण आपल्याकडून दोन्हीकडून पहिले धसं तसंच उभे आहे मित्रांनो आणि आपण त्याच्यामध्ये टोकन यंत्र या उपकरणाने लागवड केलेली आहे. हे बघा सरसगट मक्का आहे मित्रांनो. याच्यामध्ये आपले दोन फायदे आहे. एक म्हणजे आपले रोटावेटरचेही पैसे वाचतात आणि दुसरे म्हणजे तणनाशक मारून दिले की तेही पीक एकदम भारी येतं मित्रांनो. हे बघा दोन्हीकडून आपले धसं आहे तसेच उभे आहे आणि आपण त्याच्यामध्येच टोकन यंत्र या उपकरणाने लागवड करून दिलेली आहे. आता ही मक्का म्हणजे जास्त काही दिवसाची नसून तर एकच महिन्याची आहे मित्रांनो, तरी पण ही इतकी जास्त ग्रोथ झालेली आहे त्याची. हे बघू शकता फट्टीत पण आपल्या गवत नाही आहे आणि मक्का पण खास प्रकारे वाढलेली आहे मित्रांनो. बघू शकता आपण व्हिडिओमध्ये सर्व प्रकारे इकडून बघू शकता, मागून पण बघू शकता मित्रांनो, सर्वीकडून ही मक्का एक समान आहे मित्रांनो. हे बघा, आणि त्यातले खास कारण म्हणजे हे हिवाळी मक्का आहे मित्रांनो, त्याच्यामुळे हे व्हरायटी पण खूपच चांगली आहे मित्रांनो, 3302. हे बघा आता कमी पाण्यात आणि जास्त पीक देणारे व्हरायटी म्हणजे 3302. तरी व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. आपल्या डिमांडीवरती पुन्हा आपण उद्या एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. धन्यवाद.